सिंघम, सूर्यवंशी, सिम्बा अशा अनेक सिनेमांची निर्मिती आणि दिग्दर्शन rohit shetty यांनी केले. रोहित शेट्टीच्या प्रत्येक चित्रपटाला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतले. तर रोहितच्या चित्रपटांमध्ये अनेक marathi कलाकार सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. कोणताही चित्रपट असो, रोहित त्याच्या चित्रपटात marathi कलाकारांना घेतोच. तर marathi चित्रपट सुद्धा दिग्दर्शित करण्याची इच्छा असल्याचं रोहितने महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. आजवर तू अनेक marathi कलाकारांबरोबर काम केलेस, marathi सिनेमा दिग्दर्शित करायचा काही विचार आहे का, असा प्रश्न रोहितला विचारण्यात आला होता. त्याला उत्तर देत रोहित म्हणाला की मला अनेकदा सेटवर बोललं जातं की तू marathi सिनेमाच करतोय आणि त्यात बॉलिवूडमधील कलाकारांना घेतोयस. माझ्या सेटवर मराठमोळं वातावरण असतं. सिनेमा कोणताही असो, marathi कलाकार माझ्या सिनेमात असतातच. त्याचं कारण आहे अभिनयाचा दर्जा. मला marathi सिनेमा देखील दिग्दर्शित करायला आवडेल. मी marathi लेखकांच्या प्रेमात आहे. अनेकदा बॉलिवूडपेक्षा मराठी सिनेमांचं कथानक अधिक उजवं असतं, असंही मत रोहितने यावेळी मांडलंय. रोहितचा कोणता चित्रपट तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. marathi सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.